नमस्कार अभिनंदन हो नाही एवढा आग्रह होता आमची चर्चा झाली आता एवढे आंदोलन सुरू आहे आता तुमचं आंदोलन आम्हाला परवडू शकत नाही म्हणून ते करून टाकला

नाही बऱ्याच लोकांचं त्याला निगेटिव्ह होता विरोध पण आता आम्ही जे ते चुकीचं काम होणार नाही समाजासाठी त्यांचं चांगलंच मत असणार आणि चांगल्या भल्यासाठीच करणार म्हणून आम्ही ठरवून टाकलं आणि ते करून टाकलं आता जे काय अडचणी होत्या ते आज दूर झाल्या सगळ्या होता